हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत राज्यामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया पार पडत आहे आणि या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये खुल्या प्रवर्गासाठी जिल्हा परिषदेच्या फक्त एकाच जिल्हा परिषदेमध्ये जागा रिक्त आहेत, उर्वरित जिल्हा परिषदामध्ये का नाही, काय असू शकतं नेमकं याचं कारण, काय आहे सद्यस्थिती, त्याचबरोबर खुल्या प्रवर्गासाठी या जागा का अफरातफर केली जाते का किंवा गोठवण्यात येत आहेत का याबाबत माहिती, तसेच जी भरती प्रक्रिया पार पडणार आहे ही भरती प्रक्रियेमध्ये संस्थेच्या जागा मुलाखतीद्वारे भरण्यात येणार आहेत आणि यामध्ये एकास 10 उमेदवार मिळणार आहेत, ती नेमकी प्रोसिजर काय आहे, नेमकी त्यामधील टेटचे गुण विचारात घेणार की नाही निवडीसाठी याबाबत सुद्धा माहिती पाहणार आहोत. तसेच राज्यातील सेवेत असणाऱ्या शिक्षकांचे धाबे आता दणाणलेले आहेत, काय आहे नेमकं याचं कारण, ही महत्त्वाची कागदपत्र असणं आवश्यक आहे, याबाबत सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीचे संपूर्ण अपडेट्स या चॅनलच्या माध्यमातून मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, आणि हे अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत मिळण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचे अपडेट सर्वात आधी मिळून आपल्याजवळ पाहता येईल. पाहूया, जिल्हा परिषदेच्या रिक्त जागांच्या जाहिराती पोर्टलवरती प्रसिद्ध झाल्या आणि पोर्टलवरती प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीपैकी फक्त आणि फक्त एकच जिल्हा परिषद अशी आहे की जी जिल्हा परिषद म्हणजेच रायगड जिल्हा परिषद, यामध्येच फक्त खुल्या प्रवर्गासाठी रिक्त जागा किंवा रिक्त जागेची भरती प्रक्रिया पार पडत आहे. मग उर्वरित जिल्हा परिषदेच्या खुल्या प्रवर्गातील जागा रिक्त नाहीत का किंवा त्याबाबत काय सद्यस्थिती आहे याबाबत एक अपडेट एका जिल्हा परिषदेचे मिळाले असून त्यावरून आपल्याला अंदाज करता येईल नेमकं खुल्या प्रवर्गाच्या बाबतीत या ठिकाणी काय घडलेलं आहे ते. पाहूया बातमी सुरुवातीला, त्यानंतर आपण या ठिकाणी यावर सविस्तर चर्चा करूया. बिंदू नामावलीवरून हायकोर्टाने झेडपीला फटकारले, अतिरिक्त शिक्षक संबंधी तिसऱ्यांदा विचारणा. बीड दिनांक 10, बीड जिल्हा प्राथमिक शिक्षक 100 बिंदू नामावली नोंदवहीतील घोटाळे आता सर्व रेकॉर्ड मॉडेल आहेत असे दिसत आहे. याबाबतीत खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघाने जानेवारी 2018 मध्ये उच्च न्यायालयात खंडपीठ औरंगाबाद येथे याचिकाही दाखल केलेली आहे. सदर याचिकेची दिनांक 8 मार्च 2019 रोजी सुनावणी झाली. अद्यापपर्यंत कोर्टात रीतसर बाजू न मांडल्यामुळे उच्च न्यायालयाने जिल्हा परिषद प्रशासनाला परत एकदा चांगलेच फटकारले व बाजू मांडण्यासाठी येत्या 25 एप्रिलपर्यंत वाढीव मुदतवाढ दिली. मुदतीत बाजू न मांडल्यास आर्थिक दंड ठोठावण्याचाही इशारा दिला. आता या बातमीवरून आपल्या लक्षात येतंय की या ठिकाणी जी बिंदू नामावली नोंदवही आहे या बिंदू नामावली नोंदवहीमध्ये काहीतरी शंका उपस्थित झाल्यामुळे या ठिकाणी उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी याचिका दाखल केलेली आहे आणि या याचिकेमध्ये आता सुनावणी जी आहे ही सुनावणी 25 एप्रिलपर्यंत होणार आहे आणि 25 एप्रिलपर्यंत शासनासाठी किंवा जिल्हा परिषद प्रशासनाला याबाबत सविस्तर माहिती किंवा रीतसर बाजू मांडण्यासाठी मुदत दिलेली आहे. विविध गैरमार्गाने शेकडो शिक्षकांचे बिंदू आरक्षित प्रवर्गातून वळवून खुल्या प्रवर्गाच्या बिंदूवर नोंदवले गेलेले आहेत, ज्यामुळे खुल्या प्रवर्गाच्या जागा रिक्त असूनही अनधिकृतपणे गोठवल्या गेल्या आहेत. वस्ती शाळा शिक्षकांची सर्व पदे बिंदू नामावलीत मंजूर असतानाही शेकडो वस्ती शाळा शिक्षकांना शून्य बिंदूवर म्हणजेच पर्यायाने खुल्या प्रवर्गावर नोंदवले आहे. तसेच जात वैधता प्रमाणपत्र सादर न करणाऱ्या शिक्षकांना खुल्या प्रवर्गावर नोंदवणे या प्रकारांचा गंभीर गंभीर दुष्परिणाम खुल्या प्रवर्गासोबतच SEBC व सवर्ण गरिबांच्या आरक्षणावर होतो आहे, असे प्रतिपादन बीड खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघाने केले आहे. निवड सूच्याही गायब. बिंदू नामावलीत प्रवर्ग निश्चितीसाठी अत्यावश्यक असलेल्या निवड सूचीची माहिती सुद्धा माहिती अधिकारात मांडण्यात आल्या होत्या. सदर प्रकरण राज्य माहिती आयोगात प्रलंबित आहे. निवड सूचीच लपवल्यामुळेच एवढी मोठी अफरातफर करणे शक्य झाले आहे, पण याचाही छडा लावणे लवकरच साध्य होईल असे बीड खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघातर्फे सांगण्यात आलेले आहे. एकंदरीतच काय तर बीड जिल्हा परिषदेमध्ये खुल्या प्रवर्गातील कर्मचारी महासंघातर्फे जसं की आरक्षित प्रवर्गातील बिंदू वळवून खुल्या प्रवर्गाच्या बिंदूवर नोंदवले गेलेले आहेत, त्याचबरोबर खुल्या प्रवर्गाच्या जागा असूनही त्या अनधिकृतपणे गोठवल्या गेलेल्या आहेत. वस्ती शाळा शिक्षकांची सर्व पदे बिंदू नामावलीत मंजूर असताना सुद्धा शेकडो वस्ती शाळा शिक्षकांना शून्य बिंदूवर म्हणजेच पर्यायाने खुल्या प्रवर्गावर नेमण्यात आलेलं आहे. या सर्व प्रकरणामुळे झालंय काय की खुल्या प्रवर्गातील शिक्षकांची रिक्त पदं जी आहे ही रिक्त पदं गोठण्यास किंवा कमी होण्यास मोठ्या प्रमाणावरती फटका बसलेला आहे. यामुळे आता याबाबत बीड खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघाने याबाबत कोर्टात याचिका सुद्धा दाखल केलेली आहे. 1000 पेक्षा जास्त जागांचे अफरातफर. पहा, बीड जिल्हा परिषदेमध्ये 1000 पेक्षा जास्त जागांचे अफरातफर झाल्याची माहिती समोर येत आहे. बिंदू नामावलीत खुल्या प्रवर्गातील जवळपास 1000 पेक्षा जास्त रिक्त पदे ही दप्तर छेडछाड करून इतर प्रवर्गाकडे वळवली गेली आहेत. त्यामुळे जो प्रवर्ग हजाराच्या संख्येने रिक्त असायला हवा तो अतिरिक्त करण्याचे षडयंत्र काही अधिकारी व कर्मचारी यांनी केले आहे आणि त्यामुळेच न्यायालयात बाजू मांडण्यासाठी टाळाटाळ केली जात आहे असा दावा बीड खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघाने केला आहे. बिंदू नामावली पूर्णपणे दुरुस्त होईपर्यंत खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघ स्वस्थ बसणार नाही असेही सांगण्यात आलेले आहे. आणि हे सर्व बातमी आपण पाहतोय ती बातमी आहे खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघाने या ठिकाणी या अफरातफरीबाबत ज्या शंका उपस्थित केलेल्या आहेत या शंकेबाबत आहेत. त्याचबरोबर उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यामध्ये सुद्धा याचिका दाखल केलेली आहे. 1000 पेक्षा जास्त जागांची अफरातफर असल्याची माहिती समोर येत आहे आणि ही माहिती खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघाने या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर आपण शिक्षक भरतीविषयक पुढील अपडेट पाहूया. राज्यातील बोगस शिक्षकांचे धाबे दणाणले. राज्यातील शाळांकडून 68 शिक्षकांची शिक्षक पात्रता परीक्षेची अर्थात TET प्रमाणपत्रे पडताळणीसाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे नव्याने दाखल करण्यात आली आहे. या प्रमाणपत्राची बारकाईने तपासणी सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत पडताळणीत एकही बोगस प्रमाणपत्र आढळलेले नाही. बोगस प्रमाणपत्र आढळल्यास संबंधित शिक्षकावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याने शिक्षकांचे धाबे दणाणले आहेत. प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकांची नोकरी मिळवण्यासाठी शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण होण्याचे बंधन घालण्यात आले आहे. 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्ती मिळालेल्या शिक्षकांनी TETची प्रमाणपत्रे सादर करण्यासाठी 30 मार्च 2019 पर्यंत मुदत देण्यात आली होती. अन्यथा यांची सेवा संपुष्टात आणण्याचा फतवाही काढण्यात आला होता. दरम्यान नोकरी वाचवण्यासाठी काही जणांनी बोगस प्रमाणपत्रे तयार करून ती दाखल करण्याचा प्रयत्न केल्याच्या तक्रारी थेट परीक्षा परिषदेकडे शिक्षणाधिकाऱ्यामार्फतच करण्यात आल्या होत्या. त्याची दखल घेत परिषदेने प्रमाणपत्रांची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला. आतापर्यंत TET परीक्षेत सुमारे 70,000 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. 4 जुलै 2018 पासून TETची प्रमाणपत्रे पडताळणीसाठी परिषदेकडे दाखल होऊ लागली आहेत. आतापर्यंत एकूण 194 प्रमाणपत्रे पडताळणीसाठी दाखल झाली आहेत. यात 15 जुलै 2018 रोजी दाखल झालेल्या परीक्षेची प्रमाणपत्रे पडताळणीसाठी दाखल झाली आहेत. प्रामुख्याने मुंबई महापालिकेची सर्वाधिक प्रमाणपत्रे पडताळणीसाठी येऊ लागले आहेत. सातारा, कोल्हापूर या ठिकाणच्या शाळांमधीलही काही प्रमाणपत्रे तपासणीसाठी आली आहेत. त्याचबरोबर रजिस्टरमधील नोंदी व प्रमाणपत्रावरील नोंदी याच्यात समानता आहे की नाही या तपासणीवरून प्रमाणपत्र बोगस आहे का ते समजून येते अशी माहिती अधिकाऱ्यांकडून मिळालेली आहे. असं जरी असलं तरी सुद्धा राज्यामध्ये या प्रमाणपत्र पडताळणीबाबत शिक्षकांचे धाबे दणाणले असल्याची माहिती समोर येत आहे. आता या पडताळणीमध्ये किती बोगस प्रमाणपत्रे आढळतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याकडे सर्व शिक्षकांचं लक्ष लागून राहिलेलं असणार आहे. यानंतर आपण पुढील बातमी पाहूया. राज्यातील पात्र उमेदवारांची मागणी, घोडे बाजाराला चाप बसणार, अनेकांच्या तक्रारी, पवित्र पोर्टलवरील भरती इन कॅमेरा. आता ही सर्व बातमी वाचून न दाखवता मित्रांनो यातील फक्त सारांश रूपाने माहिती देत आहे, कारण व्हिडिओ खूप मोठी होत आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, या बातमीबाबत किंवा इतर बातमीबाबत काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला मात्र विसरू नका. त्याच पद्धतीने हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत किंवा शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सर्व बांधवापर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका, कारण लक्षात ठेवा सर्व महाराष्ट्र राज्यातील जे काही गरीब आणि होतकरू शिक्षक आहेत, भावी शिक्षक यांचं या भरतीकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. ही सर्व अपडेट त्यांच्यापर्यंत मिळणं किंवा पोहोचवणे गरजेचं आहे. पाहूया पवित्र पोर्टलवरील भरती इन कॅमेरा. आता ही कॅमेरे तुम्हाला माहीत असेल की मुलाखतीचं जे व्हिडिओ शूटिंग आहे हे व्हिडिओ शूटिंग करायचं आहे. मात्र व्हिडिओ शूटिंग होत जरी असलं तरीसुद्धा एकास 10 उमेदवार मिळणार आहेत ज्या संस्थांनी विथ इंटरव्ह्यूचा पर्याय निवडलेला आहे. म्हणजे फक्त 13 ते 14 संस्था सोडून उर्वरित सर्व संस्थांनी इंटरव्ह्यूचा पर्याय निवडलेला आहे. म्हणून या जरी व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार असलं तरीसुद्धा हे पारदर्शक पद्धतीने भरती होईल का असा प्रश्न सर्व शिक्षकांच्या मनामध्ये उपस्थित होत आहे. त्यामुळे राज्यातील पात्र उमेदवारांची मागणी अजूनसुद्धा अशी होती की एका जागेसाठी एकच उमेदवार पाठवा, जेणेकरून या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मुलाखतीमध्ये गैरव्यवहार होणार नाही. त्यानंतर महत्त्वाचं माहिती अशी समोर येते की मुलाखतीसाठी किंवा जी काही निवड प्रक्रियेसाठी 30 गुण ठेवलेले असणार आहे, ज्यामध्ये उमेदवारांची मुलाखत घेणं असेल, त्याचबरोबर मुलांना या ठिकाणी डेमो वजा पाठ म्हणजे एक लेसन सादर करावं लागणार आहे, याचं सुद्धा या ठिकाणी प्रात्यक्षिक होणार आहे. म्हणजे या सर्वांसाठी 30 गुण आहेत आणि हे 30 गुण उमेदवारांना पारदर्शकरित्या किंवा वस्तुनिष्ठ पद्धतीने मिळणार का हा प्रश्न उमेदवारांच्या मनामध्ये आहे. आणि असं असेल तरीसुद्धा टेट गुणांचा मात्र या ठिकाणी विचार होणार नाही आणि विचार होईल तो फक्त 30 गुणांच्या आधारे निवड होणार आहे, हा सुद्धा उमेदवारांना एक खटकणारा मुद्दा आहे. आता याबाबत स्पष्टीकरण असं की मित्रांनो लक्षात ठेवा, समजा एका कॅन्डिडेटला टेटमध्ये 140 मार्क आहेत आणि तो संस्थेमध्ये अप्लाय केलेला आहे आणि एका पहिल्या क्रमांकाचा उमेदवार आहे त्याला 140 मार्क आहेत, 10व्या क्रमांकाचा उमेदवार आहे त्याला या ठिकाणी 105 मार्क आहेत असं आपण गृहीत धरूया. आता पहिल्या क्रमांकाच्या उमेदवारांची जर मुलाखत घेतली आणि मुलाखतीमध्ये समजा त्या उमेदवाराला किती गुण द्यायचे किंवा कशा प्रकारे गुणदान करायचं किंवा त्याची कशा प्रकारे त्यांचे मोजमाप करायचे गुणांची, ते सर्वस्वी त्या ठिकाणी असणाऱ्या कमिटीच्या किंवा जे काही मुलाखत घेणारे आहेत या मुलाखत घेणाऱ्यांच्या हातामध्ये असणार आहे. त्यामुळे त्या उमेदवाराला समजा जर 25 गुण मिळाले आणि 105 मार्क मिळालेले उमेदवाराला जर 26 गुण मिळाले तर या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे 105 गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांचं, म्हणजेच या ठिकाणी 140 गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. या ठिकाणी मला तरी असं वाटतं की एक असा मध्यभूमिका घ्यायला हवी होती, टेट गुण प्लस 30 गुण अशी टोटल करायला हवी होती. म्हणजे 140 अधिक हे 25 केले असते तर 165 झाले असते आणि 105 अधिक समजा 30 पैकी 30 जरी दिले असते तरी 135 झाले असते. म्हणजेच यामुळे झालं असतं काय मित्रांनो की या ठिकाणी 165 गुण असणारा म्हणजे ओरिजिनल कॅन्डिडेटच या ठिकाणी सिलेक्ट झाला असता. मात्र फक्त मुलाखतीच्या गुणांच्या आधारे शिक्षक भरती होणार असेल तर मात्र या ठिकाणी त्या 30 गुणांवरतीच सर्व काही अवलंबून असणार आहे. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीविषयक अपडेट पाहिले. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वपूर्ण अशा बाबीवरती या ठिकाणी माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आशा करतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास नक्कीच एकदा लाईक आणि आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.